नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सहा फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत षटतिला एकादशी. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीच्या तिथीला षटतिला एकादशी या नावाने ओळखलं जातं. या दिवशी व्रत ठेवून भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते आणि षटतिला एकादशीला तीळ दान केल्याने पुण्यसुद्धा प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला आवर्जून भगवान श्रीहरी विष्णूंना तीळ हे अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर अंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ वापरायचे आहेत. आपल्या आपण जे जेवण बनवणार आहे त्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त तिळाचा वापर करायचा आहे. जे पिण्याचं पाणी असतो, जो माठ आपण भरून ठेवतो त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला तीळ टाकायचे आहेत. आज तुम्हाला ज्या ठिकाणी तिळाचा वापर करता येईल त्या ठिकाणी तुम्हाला तिळाचा वापर हा करायचा आहे. ज्या प्रकारे आपण संक्रांतीला तीळ वापरतो त्याच प्रकारे या एकादशी तिथीला सुद्धा तिळाला विशेष महत्त्व आहे. वर्षातून चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. ही षटतिला एकादशी आहे तर हिचं महत्त्व हे अधिकच आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय जर केले तर त्या उपायांचा सुद्धा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू ही बाहेर फेकायची आहे. यामुळे जीवनातील सर्व अडचणी, दोष हे नष्ट होतील आणि घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकतात. फक्त सायंकाळीच हा उपाय आपल्याला करायचा आहे, सकाळी उपाय आपल्याला करता येणार नाही. हा उपाय आपल्या जीवनातील, आपल्या घरातील सर्व अडचणी, दोष, नकारात्मकता दूर करण्यासाठी करायचा आहे. आणि जर आपण हा उपाय केला तर आपल्या घराची भरभरून प्रगती होईल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होईल आणि सोबतच घरातल्या कर्त्या पुरुषाची म्हणजे आपल्या पतीची सुद्धा भरभरून अशी प्रगती होईल. जर आपल्या घरामध्ये दोष असतील तर अनेक प्रकारच्या अडचणी या निर्माण होत असतात आणि या अडचणींमुळेच आपल्या घराची कुठेतरी प्रगती ही खुंटत चालते. तर ही षटतिला एकादशी आहे तर ही पितृदोष दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. जर घरामध्ये पितृदोष असेल तर अनेक प्रकारच्या अडचणी येतात, जसे की विवाह जुळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी प्राप्ती होत नाही, पैसा टिकत नाही, सतत घरामध्ये भांडणं होतात, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा व्यक्ती लगेच मागे त्याच्या पाठोपाठ आजारी पडतो. आलेला पैसा हा संपूर्णपणे आजारपणामध्येच निघून जातो. कष्ट मेहनत तर करतोय परंतु पैसा येत नाही, किंवा कष्ट मेहनत करतोय भरपूर पैसा आहे पण जीवाला सुखच नाही, सतत घरामध्ये भांडणं होतात किंवा इतर काही ना काही संकट अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत सगळ्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे काळे तीळ. तर या दिवशी काळ्या तिळाला हा उपाय करण्यासाठी खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्हाला आवर्जून काळे तीळ घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला जी पिवळी मोहरी असते जी आपण पूजेमध्ये वापरतो, पिवळी मोहरी ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. यामुळे तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. सात लाल ज्या मिरच्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. सात लाल मिरच्या नसेल तुम्ही सात हिरव्या घेतल्या तरीसुद्धा चालेल, काहीही हरकत नाही. तर थोडंसं खडे मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतरनं तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे दोन लवंगा आणि दोन वेलची. या सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर या वस्तू घेतल्यानंतरनं तुम्हाला आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. घरात लहान मुलं असतील तर मुलांवरून उतरवताना मुलांची इडापिडा जाऊ दे, सोबतच मुलांचे दोष दूर होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. कुणाची नजर लागली तर ती नष्ट होऊ दे असं तुम्हाला म्हणत या वस्तू उतरवायच्या आहेत. त्याचबरोबर घरात एखादा व्यक्ती अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं हायपर होत असेल, चिडचिडेपणा करत असेल तर त्या व्यक्तीवर सुद्धा उतरवायचे आहे. उतरवताना कुणाची नजर लागलेली असेल, वाईट शक्ती लागलेली असेल तर ती दूर होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं काही करत असताना आपल्याला shreeswamisamarth महाराजांचा सुद्धा जप करत राहायचं आहे. आणि या वस्तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायच्या आहेत, स्वतःवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या वस्तू घ्यायच्या आहे आणि आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला टच करायचे आहे. टच करताना मागच्या बाजूने तुम्हाला सुरुवात करायची आहे. जी पण तुमची शेवटची रूम असेल त्या रूमपासून तुम्हाला सुरुवात करायची टच करायला आणि आपल्या घराच्या बाहेर घेऊन जायचं. घराचा जो मुख्य दरवाजा असतो त्यावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवल्यानंतर आपल्या ह्या घराच्या बाहेर घेऊन जायचे आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना जर तुमच्या घराच्या बाहेर एखादा मोठा डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत. नसेल डस्टबिन तर घराच्या दक्षिण दिशेला तुम्हाला या वस्तू फेकायच्या आहे. परंतु बघा, या वस्तू दक्षिण दिशेला फेकता फेकल्यानंतर ना आपल्याला कुणाच्या घरावरती, कुणाच्या कपड्यावरती, कुणाच्या अंगणात फेकायच्या नाही. आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे. या वस्तू फेकल्यानंतर ना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ आपल्याला घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या स्वामींचं दर्शन करायचं आहे. मागं फिरून पाहिलं तर आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, जी वाईट शक्ती आहे तर ती पुन्हा आपल्यासोबत आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. जर तुम्ही या वस्तू डस्टबिनमध्ये टाकणार असेल तर डस्टबिनमध्ये टाकल्यानंतर ना डस्टबिनचं झाकण लावायचं आणि यानंतर पुन्हा डस्टबिनचं झाकण हे तुम्हाला उघडायचं नाही. दुसऱ्या दिवशी हा कचरा तुम्हाला डायरेक्ट फेकून द्यायचा आहे.
तर यामुळे तुम्ही या वस्तू डस्टबिनमध्ये टाकताना या गोष्टी तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर हा उपाय जर तुम्ही केला तर त्याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. तर असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील भांडणे कमी होतील, घरामध्ये काही दोष असतील, काही अडचणी असतील तर त्यासुद्धा संपतील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहायला सुरुवात होईल. यामुळे घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होतील आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होईल, मुलांची आणि पतीची सुद्धा प्रगती होईल. यामुळे तुम्ही हा एक उपाय सायंकाळी पाच वाजेनंतर आपल्या घरामध्ये नक्की करा. त्याचबरोबर ज्यांना हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी फक्त एक मूठभर काळे तीळ घ्या आणि हे काळे तीळ प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली तुम्हाला खोडाला नेऊन टाकायचे आहेत. यामुळे सुद्धा व्यक्तीच्या सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष हे दूर होतात. तर हा सुद्धा एक तुम्ही छोटासा उपाय करू शकतात किंवा तुम्ही हे दोन्हीही उपाय केले तरीही चालेल किंवा दोनपैकी एक केला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.